नमस्कार मित्रांनो, मी गणेश टुले तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण कडुलिंबाविषयी माहिती घेणार आहोत. तर कडुलिंबाची माहिती घेत असताना आपल्याला माहिती आहे की जुन्या लोकांनी आपल्याला सांगितलेलं आहे की जी म्हणजे जुन्या जुन्या वस्तू आहेत की पहिले लोक दात घासायची कडुलिंबाच्या काडीची, पण आपल्याला एक वेगळंच वाटायचं की काय कडू हे असल्यामुळं काय खाऊशी नाही वाटत, काय नाही. पण त्याचे आयुर्वेदिक गुणधर्म आहेत, परत धार्मिक गुणधर्म आहेत, त्याच्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, हे कडुलिंबाचं झाड आहे, ते 12 महिने हिरवगार राहतं आणि भर उन्हाळ्यात एवढं हिरवं राहतं की खूप छान, त्याची सावली पण खूप छान असते. हे झाड प्रदूषण विरहित असल्यामुळं याची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. तसेच भारत, म्यानमार, बांगलादेश, नेपाळ या ठिकाणी या झाडांची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. हे रात्रीच्या वेळी कार्बन डायऑक्साईड सोडतं आणि दिवसभर हे ऑक्सिजन सोडतं, त्यामुळे याला एक प्रदूषण विरहित झाड म्हणून ओळखलं जातं. तर याच्या पानांची, फुलांची, मुळ्या, परत सालींचा वापर कशा पद्धतीने केला जातो, तर हे पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. कडुलिंबाच्या झाडात नावातच कडूपणा असल्यामुळं त्याच्यामुळं आपल्या रक्तातील जी साखर वाढलेली असते त्या साखरेचं प्रमाण नियंत्रित राहतं. परत सांधेदुखी, त्याच्या तेलाचा वापर सांधेदुखी, गुडघेदुखीसाठी केला जातो. परत आणखी अजून काय गुणधर्म आहेत ते सांगतो तुम्हाला. याच्या सालीचा वापर आपण दात घासणं आपल्या सॉरी सालीचा वापर आपल्याला दुख पहिले दुखला झालेलं असलं की आपण त्याच्यावर त्याला साल आणायचो वाळलेली, परत त्याला जाळायचो आणि त्याची पावडर लावायचो खोबऱ्या त्याला, तर खपली धरायचं ते त्याच्यात एक औषधी गुणधर्म असल्यामुळं. पण आपल्याला वाटायचं की चला पोरं पहिली माणसं करतात आपण बी करायचं, पण त्याच्या मागे एक औषधी कारण असल्यामुळं ती करायची लोकं. लिंबाच्या पाल्याचा रस प्यायल्यामुळं आपल्याला त्वचेचे आजार बरे होतात, परत शरीराची रोगप्रतिकार क्षमता कमी होते, वाढते. त्या अनेक गुणधर्म आहेत. पानांचा काढा उपयुक्त असतो, सांधेदुखी याच्यासाठी उपयोग केला जातो. परत त्याच्या वाळलेल्या सालीचं तर सांगितलं तुम्हाला, हे चवीला कडू असतात, त्याच्यामुळं माणसं याचा वापर करत नाही. तर अजून याचा पोलिओ, डेंगू या आजारांवर उपयुक्त त्याचा फायदा व्हायचा. आपली आपली पचनक्रिया सुधारतं. परत पोटाचे आजार असतील किंवा चरबीचं प्रमाण असेल तर याच्यावर गुणकारी औषध म्हणून कडुलिंब पाहिलं जातं. याच्या बारीक काड्यांचा वापर आपण दात घासण्यासाठी करायचो. त्या दात घासल्याने हिरड्यांची पण व्यायाम व्हायचा, परत दातांचं जे बॅक्टेरिया असतो तो मरून जायचा. पण हे आपल्याला माहीत नव्हतं, फक्त जुन्या लोकांना माहिती असायचं की बाबा ह्याने हे होतं ते होतं. पण काही काळानुसार ब्रश आले प्लॅस्टिकचे वगैरे, पण दातांचे आजार कडुलिंबाचा अजून पण जुनी लोक फायदा करून घेतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या झाडाने प्रदूषण होत नाही. या झाडाच्या आसपास सकाळचं जर फिरलं तर आपलं आरोग्य निरोगी होऊ शकतं. परत गोट्यांमध्ये पण संध्याकाळी मच्छर बिच्छर असन तर याच्या पाला जाळायचे, याचा दूर कडू दूर असल्यामुळं मच्छर पण हे व्हायचे, त्याच्यामुळं याच्या पाल्याचा पण वापर चांगल्या प्रमाणात होतो. कडुलिंबाविषयी आपण थोडक्यात माहिती घेतली. त्यात आपण पानांचा, फुलांचा, सालींचा, परत औषधी गुणधर्म काय काय त्याचा हे करून घेतला. तर याच्या लाकडांचा उपयोग हे बघा, माझ्या मागच्या साईडला मोठं ह्याचं झाड आहे लिंबाचं. ऊन असल्यामुळं आता शूटिंगमध्ये येत नाही, पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे पहा लिंबाचं झाड सगळ्यांना माहिती आहे, असं बारीक पोरांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांना माहिती असलेलं लिंबाच्या झाडाचे गुणधर्म आणि माहिती सांगितली आज. तर याच्या लाकडाचा उपयोग बांधकामासाठी केला जातो, परत अनेक धार्मिक विधींसाठी पण केला जातो. तर आपण आजच्या भागात एवढी माहिती घेतली. पाहू पुढच्या वेळेस दुसरे औषधी वनस्पतीविषयी माहिती घेऊ. धन्यवाद.